दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Lok Sabha 2024 निवडणुकीच्या अनुषंगाने पाचोरा शहरात जवळजवळ आपले 54 मतदान केंद्र आहेत. ती 54 मतदान केंद्र हे 14 लोकेशन्सवर स्थित आहेत. तर त्यामध्ये आजच्या तारखेला सर्व मतदान केंद्रांवर ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पूर्ण करण्यात आल्या आहेत. जसे की त्या ठिकाणी स्वच्छता पूर्ण करण्यात आली आहे, त्या ठिकाणी लाईट असतील, फॅन असतील, तिथले स्वच्छतागृह असतील, या सर्वांची दुरुस्ती करण्यात आली आहे. त्यामुळे मतदारांना मतदान करण्यासाठी एक चांगलं वातावरण निर्माण करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे आरोग्य सुविधा कक्ष प्रत्येक मतदान केंद्रावर असणार आहे. त्याच्यामध्ये ज्या आशा वर्कर आहेत त्या ठिकाणी त्यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे उन्हापासून जो काही त्रास होतो किंवा इतर गोष्टींमुळे जो काही आरोग्याला त्रास होऊ शकतो तर त्याचं निवारण करण्यासाठी त्या ठिकाणी आशा कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक केंद्रावर प्रत्येक ठिकाणी बालसंगोपन केंद्र आपण सेपरेट आरोग्य विभागाच्या CDPOच्या मार्फत त्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्या ठिकाणी ज्या माता भगिनी मतदानासाठी येतील त्यांच्या मुलांसाठी त्या ठिकाणी खेळण्याच्या वस्तू तसेच पाळण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे, जेणेकरून प्रत्येक माता त्या ठिकाणी येऊन कुठल्याही अडचणीविना मतदान करू शकते. त्याचप्रमाणे स्वच्छ पिण्याच्या पाण्याची प्रत्येक ठिकाणावर उपलब्धता असेल, त्याची कुठे अडचण येणार नाही. तसेच स्वच्छतागृह चांगल्या स्थितीत उपलब्ध असतील. प्रत्येक ठिकाणी दिव्यांग बांधवांकरता व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे व्हीलचेअरला असिस्ट करण्यासाठी NSSच्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली आहे, जेणेकरून दिव्यांग मतदार आल्यानंतर त्याला ते मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी ते मदत करतील. त्याचप्रमाणे रॅम्पची सुद्धा व्यवस्था प्रत्येक मतदान केंद्रावर असेल, जेणेकरून व्हीलचेअर चढण्यासाठी त्या ठिकाणी अडचण कुठली होणार नाही. आपल्या शहरामध्ये थीमॅटिक मतदान केंद्र जे विशिष्ट मतदारांना आकर्षित करण्यासाठी आपण माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशाने करतो, असे 4 थीमॅटिक मतदान केंद्र आपल्या शहरामध्ये असणार आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या थीम आपण वापरणार आहोत, जसे की ग्रीन थीम, त्याच्यामध्ये हरित मतदान केंद्र असणार आहे. त्याचप्रमाणे 2 पिंक बूथ असणार आहे, जे महिलांविषयी ज्या काही थीम आहेत त्यावर ते केंद्रित असेल, आणि एक मतदान केंद्र युवकांच्या बाबतीत संदेश देणार असणार आहे.
यावर्षी एकूणच 18 पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये मान्य सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी भूषण आयरे सर तसेच माननीय जिल्हाधिकारी सरांच्या आदेशानुसार भरपूर स्वीप ॲक्टिव्हिटी आपण ज्याच्या माध्यमातून मतदार जनजागृती आपण करत असतो आणि जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं यासाठी आपण स्वीप ॲक्टिव्हिटी घेतो, त्या यावर्षी मोठ्या प्रमाणात घेतल्या. त्यामध्ये मतदारांना केलेलं आहे ते भावनिक आवाहन आम्ही सर्व मतदारांपर्यंत शहरात पोहोचवलेलं आहे. त्या निमंत्रण पत्रिका आम्ही शहरामध्ये विविध ठिकाणी त्याचं वितरण केलं, ते वाचून दाखवल्या. त्यामध्ये एक सेपरेट आम्ही एक वाहन जे होतं ते आम्ही तयार करून लोकांना आकर्षित करायचा आम्ही प्रयत्न केला की जास्तीत जास्त लोकांना माहिती व्हावी. आणि त्या वाहनावर QR code असणारं एक बॅनर होतं, ज्याच्या माध्यमातून QR code scan केल्यानंतर आपलं मतदार यादीमध्ये नाव कुठे आहे आणि आपलं मतदान केंद्र कोणतं आहे हे आपल्याला सुलभरित्या कळणार होतं. तर असे बॅनर आम्ही लोकांपर्यंत पोहोचवले आणि निवडणूक आयोगाच्या मार्फत एकी नावाचा जे काही शुभंकर होता, मॅस्कॉट होता, तो आपल्या शहरामध्ये विविध कार्यक्रमांमध्ये तसेच आठवडी बाजारामध्ये आम्ही फिरवून लोकांना आकर्षित करून मतदान करण्याचा अपील आम्ही केलेला आहे. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली एक स्पर्धा आपण शहरामध्ये आयोजित केली आहे, ज्याच्या माध्यमातून जे काही ग्रुप आहेत, जवळ कमीत कमी 100 लोकांचे ग्रुप असणाऱ्या संस्था असतील किंवा विविध संघटना असतील, यांच्यामध्ये कॉम्पिटिशन घडवून आणण्यासाठी आपण त्या संघटना असेल, संस्था असेल, त्यांनी त्यांच्या सदस्य संख्येच्या जास्तीत जास्त पर्सेंटेजमध्ये ज्यांनी मतदान केलं त्यांना 95% वर मतदान केलं तर सुवर्ण प्रमाणपत्र, 85 ते 95% मध्ये जर मतदान केलं तर सिल्वर मेडल आणि 85% 75 ते 85 टक्क्यापर्यंत मतदान केलं तर त्यांना ब्रॉन्झ मेडल, असं माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत ही कॉम्पिटिशन आयोजित केली आहे. तर ती शहरामध्ये आपण ती कॉम्पिटिशन घेणार आहोत आणि त्याच्यासाठी जे काही अर्ज द्यायचे असेल किंवा नोंदणी करायची असेल ती नोंदणी आपल्याकडे सुरू आहे. 5 गटांनी आपल्याकडे नोंदणी केलेली आहे, तर त्यांची ती कॉम्पिटिशनमध्ये नोंदणी झालेली आहे. इतरही संस्थांना आम्ही अपील करतो की त्याच्यामध्ये सर्व आपले सामाजिक मंडळ असतील, सार्वजनिक मंडळ असतील, ज्याच्यामध्ये आपण इतर कार्यक्रमांमध्ये आपण हिरिरीने सहभाग घेतो, तर इथे सुद्धा एक सामाजिक उपक्रम म्हणून त्या मंडळांनी पुढे आलं पाहिजे आणि मतदारांना एक त्यांच्या माध्यमातून आपल्या परिसरातील मतदारांना अपील केलं पाहिजे की जास्तीत जास्त लोकांनी यावेळेस मतदान करावं आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी आपलं मतदानाचा टक्का वाढला पाहिजे.
यावर्षी जरूर मोठ्या प्रमाणात उन्हाळा आहे, सर्व आपल्याला कल्पना आहे, परंतु हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 5 वर्षात एकदा संधी मिळत असते, तर ती संधीचा आपण नक्कीच फायदा उचलला पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान करून आपल्या जिल्ह्यात जास्तीत जास्त मतदान होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी मी सर्वांना अपील करतो आणि धन्यवाद देतो.